म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय हे प्रत्येकाने लक्षात ठेवा.
आपण निवडून आलो, आपल्याला सत्ता मिळाली म्हणजे आपण बाप झालो असं कोणी समजायचं काही कारण नाही. आणि ही जी सत्तेची मस्ती आहे, सत्तेचा माज आहे, ती जनता उतरवेल.
डीपीडीसीची यादी रद्द केली आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला ताकद दिली, ह्याला देवेंद्र फडणवीस म्हणतात.
हा निधी काय कणकवलीची वडिलोपार्जित इस्टेट प्रॉपर्टी विकून त्या ठिकाणी दिलेला निधी आहे का हो?
म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, पण माझ्या धाराशिव जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांवर, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होतोय म्हणून डीपीडीसीची यादी रद्द केली आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला ताकद दिली, ह्याला देवेंद्र फडणवीस म्हणतात. आणि म्हणून कार्यकर्ते म्हणून तुमच्याकडून फक्त साधी अपेक्षा साहेबांची आहे की भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेहमी एक लक्षात ठेवा की देशाचा पंतप्रधान हा भारतीय जनता पक्षाचे आहेत, राज्याचे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. म्हणून हे किती कोणी इकडे तिकडे नाचले, कोणी इकडे तिकडे अगर ताकद दाखवली, पण शेवटी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. म्हणून किती इकडे तिकडे मिळून दे, 4 दिवसाची चांदणी आहे, कळेल हळू टप्प्याटप्प्याने काय होणार आहे. आणि शेवटी मग कळेल की भारतीय जनता पक्षाच्या वाकड्या जाणं हे आम्हाला परवडणार नाही, ते हळू टप्प्याटप्प्याने कळेल. आणि मग बाकीचे जे काही उबाठाचे कोण आमदार आणि कोण खासदार ते जास्त किरकिर करत असतील तर कुलकर्णी साहेब मध्ये मध्ये बोलवा. आपण काय 100% मंत्री सारखे वागत नाही, तुम्हालाही माहिती आहे. आपल्याला प्रॉब्लेम आहे तो आपल्यामध्ये. साहेबांना आठवण करून द्यायला लागते, अरे नितेश तू आता मंत्री झालाय. पण शेवटी आपल्याला माहिती आहे की ज्याला जे भाषेमध्ये समजतं तीच भाषेमध्ये उत्तर द्यायला पाहिजे, नाहीतर ती काय भाषा चालणार नाही. अगर समोरचा अगर प्रेमाने बोलत असेल तर भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता प्रेमाने बोलेल, पण समोरचा अगर वाकड्यात जायचं ठरत असेल तर मग तो कॉन्ट्रॅक्ट कुलकर्णी साहेब आमच्याकडे द्या, आम्ही चांगल्या पद्धतीने तुम्हाला चांगल्या पद्धतीने, काय चिंता करू नका.
मला आपल्याला सगळ्याला सांगायचं आहे की ह्या लोकशाहीमध्ये जनता ही बाप असते आपल्या सगळ्यांची, कारण जनतेमुळे हे पदं आपल्याला मिळालेली आहेत, जनतेच्या मतामुळे. जर कोण असं समजत असेल की ही पदं मिळाली म्हणजे आपण बाप झालो, तर त्यांना मला अतिशय नम्रपणे विनंती करायची आहे की तुम्हाला एक मला आठवण करून द्यायची आहे की आपण जे आता ही सगळ्या निवडणुका जिंकलात, ह्या निवडणुकीमध्ये Nitesh Rane साहेब जवळपास 58,007 इतका त्यांचा मताचा फरक होता, निलेश राणेंचा 8,176 इतका फरक होता आणि नारायण राणे साहेबांचा जवळपास 47,858 इतका मताचा फरक होता.
ह्या तिघाची जरी मताची बेरीज केली तर 1,14,041 इतकी मतं त्या ठिकाणी होत आहेत. आणि ह्या धाराशिवमधल्या मायबाप जनतेनं स्वतः मोदी ह्या ठिकाणी आल्याच्या नंतर सुद्धा 3,29,846 इतक्या मताच्या फरकानं मला त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या 2 नंबरचं मताधिक्य देऊन देशाच्या लोकसभेत लोकांनी मोदींचं न ऐकता पाठवलेलं आहे. त्याच्यामुळं लोकशाहीमध्ये जनता ही बाप असते. आपण निवडून आलो, आपल्याला सत्ता मिळाली म्हणजे आपण बाप झालो असं कोणी समजायचं काही कारण नाही. आणि ही जी सत्तेची मस्ती आहे, सत्तेचा माज आहे, ती जनता उतरवेल. हा जो निधी आहे धाराशिव जिल्हा नियोजन समितीचा, हा निधी काय कणकवलीची वडिलोपार्जित इस्टेट प्रॉपर्टी विकून त्या ठिकाणी दिलेला निधी आहे का हो? जर त्यांची वडिलोपार्जित जमीन विकून जर दिलेला निधी असेल तर जरूर त्यांनी त्याच्यावर अधिकार सांगावा. पण हा जो निधी आहे, हा निधी हा सर्वसामान्य माणसाकडनं जो जीएसटी आपण वसूल करतो, जो टॅक्स आपण वसूल करतो, त्या माणसाचा हा पैसा आहे. आणि त्या पैशावर जर अशा पद्धतीनं आपण अधिकार सांगत असू तर संविधानाच्या त्या शपथेचं काय झालं? मला वाटतं ह्याचा विचार आता त्यांनी करणं गरजेचं आहे आणि ह्याचा विचार जनता करते. आपण टाकलेल्या महाराष्ट्रातील जनतेच्या लक्षात आलं असेल की आपण टाकलेल्या मताची सूज यांना कशी आलेली आहे आणि आता आपण सत्ता आली म्हणजे आपणच मालक झालो. मला वाटतं अशा पद्धतीचं जे वागणं आहे त्याची सूज जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही. ईश्वराला साक्ष ठेवून स्मरण करून मी शपथ घेतलेली असती की मी कोणाविषयीही ममत्व भाव किंवा आकस भाव न ठेवता सर्व समान आहेत असं समजून काम करीन. काय झालं त्याचं? त्याचं झालं काय? मग ती शपथ म्हणजे संविधानाचाही बोजारा वाढला, लोकशाहीचा बोजारा तुम्ही त्या ठिकाणी लावलाय आणि या ठिकाणी अशा पद्धतीचं आचरण एका मंत्र्याच्या तोंडातून येत असेल तर ते खरंच दुर्दैवी आहे. जनता याचा हिशोब येणाऱ्या भविष्यातल्या निवडणुकीत घेतल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, निश्चितपणे करेल. आणि दुसरा प्रश्न तुमचा की किरकिर, आता सामान्य लोकांच्या अडचणी आहेत, त्यांना जर ती किरकिर वाटत असेल तर अशी किरकिर आम्ही रोज करणार आहे.